नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझ्याकडे 10,000 केळीची लागवड केलेली आहे. मी यावर्षी नवीन नवीन पद्धतीचे औषधं घेत असतो, नवीन नवीन प्रयोग करून पाहत असतो शेतामध्ये, कारण की आत्ताच्या काळामध्ये जास्त भरपूर पाऊस झालेला होता. पाऊस झाल्याच्या नंतर शेतात पीक तर काही घेत नव्हतं, कारण की आपण ड्रेचिंग केली असती किंवा खतं घातली असती तर घेण्याचं पोझिशन नव्हतं, पाऊस भरपूर झाला होता. म्हणून मी काय केलं, यावर्षी नवीन पद्धतीने फवारणी केली. फवारणीला 24-24-0 हा ग्रेड वापरला. 24-24-0 ग्रेड हा ग्रेड खत आहे याच्यामध्ये, हा खत वापरला. याचं कारण, खत वापरण्याचं कारण, पाऊस भरपूर झालता म्हणून पोंगे वाकडे होऊ लागले, झाडावर डागा होते, झाडं उचलनं गेले, म्हणजे हाईट होईना गेली, वाढणं गेले, त्याला खायला काय भेटणं गेलं, खायला खालून द्यावा तर पाणी असल्यामुळं खायला भेटणं गेलं. म्हणून ह्या BO40 24-24 हा खत वापरला. हा याचा रिझल्ट फार भरपूर चांगला आहे. मला चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट भेटला. आणि याच्यासोबत हा झिंक 70 घेतला मी. ह्या झिंक 70 आणि ह्या दोन्हीची मिळून याची मी फवारणी केली. फवारणीचा फार चांगला रिझल्ट आला. पोंगे उकलले, याच्या अगोदर पोंगे उकललेले नव्हते. आणि दुसरी गोष्ट, डागं पडलेली होती, ती डागं निघून गेले, नवीन पानं फ्रेश आले, झाडाची हाईट वाढली, याचा भरपूर फायदा झाला. पाऊस असणाऱ्या काळामध्ये 100% शेतकऱ्यांनी हे वापरावे. मला तर खूप याचा चांगला रिझल्ट आला आहे. त्याच्यानंतर मी ड्रिचिंग केली, एक्सपोर्ट सोल्युशनची याची ड्रिचिंग केली. त्याच्यासोबत <clears throat> हे अमिनो हे पण घेतलं. या दोन्हीची मिळून ड्रिचिंग केली. त्या ड्रिचिंग केल्यामुळं फार झाडं डेव्हलप झाले आणि चांगल्या पद्धतीने याचा रिझल्ट आला. मला ह्या कंपनीचा चांगले प्रोडक्ट आहेत, चांगल्या दरात आहेत. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला वापरायला येत, हे 100% वापरायला पाहिजे. NPK 10-9-16, magnesium आहे 100% याच्यामध्ये, सगळ्या प्रकारचे हे येते याच्यामध्ये. बोरॉन आहे, कॉपर आहे, इरोन आहे, झिंक आहे, सगळ्या प्रकारचे याच्यामध्ये आहे, घटक आहेत. त्याच्यामुळे 100% कमी खर्चामध्ये आपल्या केळीला याचा 100% फायदा होतो. हे प्रोडक्ट वापरल्यापासून, 24-24 खत, B40 24-24, हे झिंक हे वापरल्यापासून माझ्या केळीमध्ये चांगल्या प्रकारे डेव्हलप झालं. माझ्याकडे 10,000 झाडाची लागवड आहे. हे झाड कमी प्रमाणात हाईटमध्ये होतं. याचं हे जे पिवळं पान आहे, याचा पोंगा वाकडा होता. हा पोंगा सरळ पद्धतीने सरळ झाला आणि याचं पानात रूपांतर झालं. पावसाच्या काळात मला भीती वाटत होती की आपला फळ डेव्हलप होईल का नाही, पण ह्या कंपनीचे औषध वापरल्याच्या नंतर 100% लवकरात लवकर रिझल्ट आला. कोणत्याही मनात शंका न बाळगता हे वापरल्यामुळे चांगल्या प्रकारे रिझल्ट आला.